वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा श्री शिवलीलामृत अध्याय 4 श्री गणेशाय नमः सूत संतात् फार वर्षांपूर्वी किरात देशाचा राजा विमर्शन अतिशय पराक्रमी होता पण तो अधर्माने वागायचा मात्र त्याची शिवभक्ती अपार होती एके दिवशी राणी कुमुद्वतीने त्यास विचारले शिवराधना करून पण तुम्ही अधर्माने का वागता तेव्हा राजाने तिला त्याचा पूर्व इतिहास सांगितला मागील जन्मात तो कुत्रा होता काहीतरी खायला मिळेल या आशेने तो शिव मंदिरासमोर उभा राहिला त्या दिवशी महाशिवरात्री होती पण द्वारपालाने त्याला काठीने मारले मार, मार चुकविण्यासाठी तो पळू लागला त्यामुळे नकळत मंदिराला प्रदक्षिणा घातली गेली परत मंदिरासमोर आला द्वारपालाने त्यास बाण मारला शिवलिंगाकडे बघतच त्याने प्राण सोडला त्या आज हे वैभव उप, उप, उपभोगत आहे श्वाळाच्या आमचे मूळ दोष अजून गेले नाहीत म्हणून मी आज हे दोष पूर्ण आचरण करतोय राणी कुरुद्वतीने स्वतःच्या पूर्वजन्मामधून बद्दल राजाला विचारले तेव्हा राजाने तिला सांगितले की तू मागे जन्मी कपोती मागे ससणा लागला जीव वाचवण्यासाठी तू फेऱ्या घालू लागलीस नेमके ते शिव मंदिराचे शिखर होते दमून तू शिखरावर बसलीस त्याच वेळी सस्या सस्यान तुझ्यावर झडप घातली त्या पुण्याईने तुला राणीचा जन्म मिळाला उत्सुक होऊन राणीने राजाला पुढील जन्माबद्दल विचारले तेव्हा राजाने तिला आपल्या पुढील जन्माबद्दल सविस्तर सांगितले अंतिम जन्मी मी व तू अगस्ती ऋषींना शरण जाऊन शिवपंथाची दीक्षा घेणार असल्याचं सांगितले मुनी पुढे सांगतात चंद्रसेन राजाची कथा चंद्रसेन राजा परम शिवभक्त होता त्याचा मित्र मणिभद्र राजा असले असल्याने तो अजय होता एके दिवशी मणिभद्रने राजाला एक मौल्यवान मणी भेट केला त्यामुळे चंद्रसेनाची अधिक भरभराट होत गेली त्याला अनेक शत्रू निर्माण झाले पण तो कोणालाही हार जात नव्हता राजा त्या मौल्यवान म्हण्यामुळे शक्तिशाली आहे असे समजून सर्व राजे त्याला विरोध करून युद्ध करण्यास तयार झाले राजाला तर युद्ध नको होते तो शिवशंभूला शरण गेला बाहेर युद्ध सुरू होते बाहेर युद्ध सुरू होते तर आत राजाची शिवराधना सुरू होती ती पाहण्यासाठी जनता लोटली होती त्यातच एक सहा वर्षाचा सा मुलगा श्रीकर आटोपल्यावर सर्व लोक आपल्या घरी गेले श्रीकरची आई पण त्याला दगड मातीचे शिवलिंग करून करुण पूजा पुणा करू लागला पूजेत इतका तल्लीन झाला की आई हाक मारते याकडे त्याचे लक्ष समजते आईने रागाने येऊन पाहिले तर हा दगड मातीत ध्यान लावून बसला होता तिने रागाने त्याला ओढले व त्याचे दगड माती उधून लावली आपली शिवपूषा मोडली म्हणून शीकर रडू लागला लोटांगण घालू लागला शीकर तेथेच झोपला स्वप्नात महादेवाने त्याच दर्शन केले त्याच्यावर कृपा केली त्याला रत्न खचित शिवबंधी शिवमंदिर बांधून दिले शीकरने शिवशंभूला आपल्या आईला क्षमा करून तिला दर्शन द्यायला सांगितले श्रीकर आईला घेऊन आला आईने शिवशंभूला नमस्कार केला त्याची भक्ती पाहून तिला ही घटना राजा चंद्रसेन याला सांगितले राजा ही राजा ही आश्चर्यचकित होऊन श्रीकरला भेटण्यासाठी आला रत्नकचित शिवमंदिर व शिव व शिवपूजेत मग्न श्रीकर पाहून राजाला नवल वाटले तेथेच त्याने मनोभावे शंभूला नमस्कार केला ही घटना राजांना समजली त्यांचे मत परिवर्तन होऊ लागले त्यांनी युद्ध थांबवून शिव शंभूचे दर्शन घेण्याची इच्छा व्यक्त केली चंद्रसेनालाही आनंद झाला शंभू प्रसन्न झाला की काहीही घडू शकते अशा प्रकारे श्रीकरचे कौतुक होत असता रामभक्त हनुमान तेथे प्रकट झाले त्यांनी कृपादृष्टी करून त्याला अनुग्रहित केले रामभक्त हनुमान ज्याचा सद्गुरु आहे त्याला भय कसले श्रीकर व शिवराधना करू लागले व अंती शिवपदास पोहोचले या अध्यायाचे पठण श्रवण करता आरोग्य व धन व उत्तम पुत्र संतती प्राप्त होते श्री साम सामसदाशिव चरणा